गिरजवडे येथे आढळले दुर्मिळ खवले मांजर, वनखात्याकडून सुरक्षित मुक्तता. SHIRALA गावात दुर्मिळ प्रजातीचे खवले मांजर आढळल्याने परिसरात उत्सुकता निर्माण झाली आहे. गावातील शिवाजी शेळके यांच्या ऊसाच्या शेतालगत उभारलेल्या शेडनेटमध्ये हे खवले मांजर अडकलेल्या अवस्थेत आढळून आले. आज सकाळी ही बाब निदर्शनास येताच शिवाजी शेळके यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून माहिती दिली. माहिती मिळताच वनरक्षक स्वाती लोकरे, वनपाल अनिल वाजे, वनमजूर दादा शेटके यांनी घटनास्थळी धाव घेत खवले मांजराला काळजीपूर्वक ताब्यात घेतले. खुजगाव पशुवैद्यकीय अधिकारी SHIRALA यांनी तपासणी केली. वन विभागाच्या पथकाने संबंधित प्राण्याची वैद्यकीय तपासणी केली. तपासणीत तो पूर्णपणे सुरक्षित असल्याचं आढळून आलं. त्यानंतर वनखात्याच्या वतीने खवले मांजराला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आलं. जंगल परिसरात आढळणाऱ्या खवले मांजर या दुर्मिळ वन्य प्राण्याचे अस्तित्व सध्या धोक्यात आले. शरीरावर कठीण खवले असलेला हा लाजाळू आणि निशाचर प्राणी प्रामुख्याने मुंग्या आणि वाळवी खाऊन जीवन जगतो. धोका जाणवल्यास स्वतःला चेंडूसारखे गुंडाळून संरक्षण करण्याची त्याची खासियत आहे. भारतात आढळणाऱ्या मॅनिस क्रॅसिकौडाटा या प्रजातीला आंतरराष्ट्रीय स्तरावर असा दर्जा देण्यात आलेला आहे. बेकायदेशीर शिकार आणि खवल्यांच्या तस्करीमुळे या प्राण्यांची संख्या झपाट्याने घटत असल्याचं वन्यजीव तज्ज्ञांचं मत आहे. खवले केराटिनपासून बनलेले असून त्यांना औषधी गुणधर्म असल्याच्या गैरसमजुतीमुळे त्यांची तस्करी केली जाते. Bureau report, S B N Marathi, Shirala.